सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा 52वा अखंड हरिनाम सप्ताह, भवानी बिजलगाव, तालुका कमालनगर, जिल्हा बिदर.
दसरा दिवाळी तोची आमासन, सखे हरिजन भेटतील. सेवा संत मोतीराम महाराज, श्री गुरु मारोतराव महाराज, आपल्या परिसरातील सर्वांचं श्रद्धास्थान धोंडूपंत दादा यांची सेवा आहे. ती सेवा भाविक, उदार, पवित्र, उज्ज्वल, आदर्श भवानी बिजलगाव या गावामध्ये चालत आलेला अखंड हरिणाम सप्ताह, नवरात्र उत्सव ऐश्वर्यानं, आनंदानं, अट्टाहासानं, उदार अंतकरणानं चालू आहे. त्याबद्दल ट्रस्ट, संयोजक, नियोजक, व्यवस्थापक मंडळी, कार्यकर्ते, पट्टी देणारे, तरुण गावातील नवयुवक मंडळ, बळीराजा, शेतकरी आणि गावातील सगळ्या पक्षाचे, धर्माचे लोक, सगळ्यांना 100% मार्क. आमंत्रित केलं, येऊन पोहोचलो. आदिशक्ती 3.5 पीठापैकी भवानी आदिशक्तीचं दर्शन झालं, पांडुरंगाचं दर्शन झालं, हनुमंतरायाचं दर्शन झालं आणि सर्वांची भेट झाली. आवाज आलाय ना प्रत्येकाला? आणि जवळजवळ तुमचा माझा पहिला परिचय आहे. मी अधूनमधून तुमच्या परिसरामध्ये आलो, कुरेकल, कोळ समुद्र, कमालनगर, पण तुमच्या इथं आता खातं खोललं. आवाज यायलाय ना सगळ्याला? येऊ तिकडं यालाय ना? म्हणून तुमचा माझा पहिला परिचय आहे. मी इथपर्यंत जे आलो, आमच्या परिसरातील मृदंग मिरू मृदंगाचार्य तालमणी कृष्णाजी बोरखडे महाराज, ते म्हणले महाराज असं गाव आहे. म्हणलं ठीक आहे, पण तुमच्या गावातलं खूप त्यांनी असं व्यक्तिमत्व सांगितलं, संघटना सांगितली, कॅबिन सांगितली आणि गावाचा एकोपा सांगितला. मी म्हणलं अडचणीचा टाईम आहे, हे लॉकडाऊन आहे, अडचणी आहेत, रोगराईची पीडा आहे, पण कार्यक्रम होईल कसं शक्य? म्हणले महाराज असं नाही, तिथलं गाव असं आहे की वाघाच्या सबड्यातली जीभ धरणारं गाव म्हणजे भवानी आहे म्हणले, भवानीनगर. मी म्हणलं क्या बात आहे. असं म्हणल्यावर तर म्हणलं पेट्रोलचा डब्बाच घेऊन येतो मी, तर असा इच्छितर माणूस आहे ना, आरमुट माणूस आहे म्हणून. कळाला का? आणि जवळजवळ तुम्ही सुंदर कार्यकर्ते मंडळी आहात. किशोर महाराज दिवटे, लाकडे महाराज, हे तीन जे वाघ तुम्हाला सापडले, मी नवलच करायलो गावामध्ये जादू काय असेल, म्हणजे औषध काय असेल एकत्रित ठेवण्याचं. म्हणून तुमच्या सगळ्या गावांना कोटी कोटी धन्यवाद. आलं लक्षात सगळ्यांच्या? म्हणून आता वेळेत बसल एवढं कीर्तन. मला जर आरक्षण लागलं, मला एकदा आचारसंहिता लागली, मला एक नेम लागला आणि मला एक बंधन लागलं, म्हणजे आज काय आहे बाबा? दसरा. आणि जवळजवळ दोन महाराज उपस्थित आहेत, ज्यांचं काल्याचं कीर्तन म्हणजे आपले अविनाश महाराज, शिवाजी महाराज आणि तुमचं बाबा साहेबराव महाराज. आता दोन सासामया समोर बसल्यात, मला पदर घ्यावं लागणार आहे, नाही तर मी असा माणूस आहे सगळा उपट्या भुईमुगच करतो. पण करता काय, तुम्हाला माफी मागू दोघाला. बरं लक्षात ठेवा, तुमचा माझा पहिला परिचय. पण आता कॅम्प्युटरमध्ये फोटो टाकले दोघांचे तुमच्या, काही टेन्शन घ्यायचं नाही, कुचकुच करायचं नाही. लक्षात आलं ना सगळ्यांच्या? म्हणून सुंदर गावाचं नाव चांगलं लक्षात ठेवा. आपल्या गावाचं नाव काय? भवानी. काय गावाचं नाव आहे सुंदर. तुमच्या गावाचं नाव शास्त्रामध्ये आहे, तुमच्या गावाचं नाव पुराणामध्ये आहे, वेदामध्ये आहे, गात्यामध्ये आहे. बघा ना, म्हणजे 3.5 पीठापैकी पीठ किती आहेत? पण महाराष्ट्रामध्ये 3.5 आणि वर्षाचे 365 दिवसामध्ये मुहूर्त सुद्धा 3.5च आणि माणसाची उंची सुद्धा 3.5च. सूत्र बघा, त्याला त्रिपुटी म्हणतात शास्त्रामध्ये. लक्षात आलं ना? म्हणून 3.5 पीठ आहेत. त्या 3.5 पीठापैकी देवी म्हणजे एक असे म्हणणं आहे की अनादि निर्गुण प्रगटली भवानी. आणि आपल्या गावाचं नाव आहे भवानी. पण काही काही गावाचे नाव लय गहिरादी. आपल्या पाटील सरला माहिती आहे, आमच्या इकडे गंगा खेळवून एक 5 किलोमीटरवर गावाचं नाव आहे वैतागवाडी. गावाचं नाव माईचो लबाड नाही सगळ्या गावाची शपथ. नसलं त्या का तिथं फोन लावा. नाराज आहेत का मला? सोडू कीर्तन, जाऊ घरला. कीर्तन कळालं ना? किती सुंदर गावाचं नाव आहे. गावाचं नाव काय? वैतागवाडी. गंगा खेळून 2-4 किलोमीटर गावाचं नाव आहे एक पडे गाव.
नांदेड जिल्ह्यामध्ये गावाचं नाव आहे बघा. माझ्या गाडीत डिझेल टाका आणि जाऊन बघा, कोणाही लबाड म्हणायचं नाही. त्या गावाचं नाव आहे चाबर. माईच हो. लबाड बोलवलं ना गादीवर उभा राहून, हो लबाड नाही, मी जाताना मरल. गावाचं नाव काय? चाबर. चला जाऊ द्या, हे परभणी नांदेड जाऊ द्या. सोलापूर जिल्ह्यामध्ये पंढरपूर सोडल्यानंतर 10-15 किलोमीटर एक फाटा येत आहे. फाटाव ओळखीलं ना महाराज? ओळखीलं ना? ओळखीलं ना? ओळखीलं ना? ओळखीलं ना? त्या फाट्याचं जर नाव घेतलं तर उद्या तुम्ही म्हणताल इतकं येड कुठून आणले, इतकं येड. आणि तुम्हाला जर नावच ऐकायचंय, कोणी उठून माया एका मिनिटात येतं तुमच्या कानात सांगतो गावाचं नाव किती काय फाटा घैरा दिये महाराज. बघितलं ना तुम्ही, ओळखीलं ना? हे पहा किती नाव आहे. तरी उतरताना मला एक म्हणाले, हे महाराज आजचं आहे का? तिसरं म्हणाले बुटकच आहे, तुला वटीत घ्यायचंय. हा गट गट गिळलो मध्ये येऊन बसलो, एकच चपाती खाली. कीर्तन कळालं ना? महाराज असावा का दिसावा? जेवण भेटावं का पचावं? आव मला रेंज कमी आहे. कीर्तन कळालं ना? म्हणून आपल्या गावाचं नाव काय? भवानी बिजलगाव. बरोबर आहे ना? भवानी म्हणजे आदिशक्ती देवी आणि बिजल या शब्दाचा अर्थ वीज. शब्दाचा अर्थ आहे वीज. वीजमध्ये काय ताकद आहे, बरोबर आहे ना? 4-5 दिवसामध्ये तुम्हाला कळालं. इजनं जर कोणाला जर दर्शन दिलं तर त्याच्या खात्यामध्ये डायरेक्ट 4 लाख येऊन पडतात. यस का नो? ही कशाची ताकद आहे? विजेची ताकद आहे. ती आज आपल्या महाराष्ट्रामध्ये, कर्नाटकमध्ये आपल्या भवानी बिजलगावची ताकद आहे. म्हणजे हे तुम्ही समज एकत्रित जमतात हे तुम्ही सांगायची गरज नाही. गावाला नाव शोभाले, नावाला गाव शोभाले आणि गावाला मंदिर शोभाले. कीर्तन कळालं ना? गावाची कळा मंदिर सांगत आहे, बरोबर आहे ना? घराची कळा अंगण सांगत आहे आणि गाडीची कळा वंगण म्हणजे रोंगण. ते आमच्या इकडे <laughs> कळतात ना तुम्हाला, ते वंगण म्हणतात बघा, रोंगण. बऱ्याच जणांच्या दारात गाडी असतात. महाराजाला कमाल नगरला नेऊन सोडायचे, पेट्रोलच नाही, काला फुकणी ठुली सर गंग्या. हा नाही बरोबर आहे का? पण गावाचं नाव असं मंदिर, जसं धर्मराजाची मयसभा होती ना तसं आपल्या गावाचं मंदिर. मला तिथं जाऊच वाटना झाले, पण उद्या लोक म्हणतात पट्टा पडलाय काय की इथंच राहिलंय. कीर्तन कळालं ना? म्हणून सुंदर मंदिर, कार्यकर्त्यांना 100% कोटी कोटी धन्यवाद. लक्षात आलं ना? आणि गाणारे असे भारी की नंबर 1, हे तिन्ही रत्न बहादर तुम्ही एकत्रित केले, आणखी तुम्हाला नतमस्तक. आता अभंगाचं लॉक काढतो. abhang किती चरणी आहे? 4 चरणी. कुणाचा abhang आहे? तुकाराम महाराजांचा. मला आल्या कळालं, गाव म्हणले फडकऱ्याचं गाव आहे, धोंडोपंत दादाचं गाव आहे. आपले डॉक्टर साहेब आहेत ना, डॉक्टर साहेबाला धोंडोपंत दादाची ताकद आणि धोंडोपंत दादाचा शेवटचा श्वास पंढरपुरामध्ये कसा झाला आणि कोळी समाजानं काय दादाला सहकार्य केलं, मी डॉक्टर साहेबाला 2-3 मिनिटांमध्ये आपल्या गादीवर बैठकीमध्ये सांगितलं. आणि धोंडोपंत दादामध्ये इतकी ताकद होती की पहिल्या काळामध्ये गाडी ही उदगीर जी गाडी आहे ना, उदगीर पंढरपूर जाणारी इकून, त्या गाडी म्हणजे लहान गाडी होती बारकी, ती गाडी याला वेळ लागली आणि पंक्ती बसायचा टाइम झाला. पण जेवण होतं तुपापोळीचं. जेवण कशाचं होतं? तुपापोळीचं. आपलं सुद्धा गाता गाता बुजिनाचं कशाचं जेवण आहे? आ तो पोळी, पण मया नशिबात नाही की आधी आलं. कीर्तन कळालं ना? पण गाडी लेट झाली, कळालं का? लोक दादाला म्हणले, दादा वेळ झाली, गाडी येत नाही ना, गाडी लेट झाली. दादा म्हणले, पाहता काय, बघता काय, पुंडलिकरायाच्या समोर जा आणि चंद्रभागीला म्हणा गाडी याला वेळ आहे, तू पुसणं द्या. त्या काळची मंडळी अशी होती, संताची पायी हा माझा सर्व भावे दास.
हरी झालो त्याचा सर्व भावे दास झालो त्याचा सर्व भावे दास झालो त्याचा सर्व भावे दास. रे संताची पायी हा माझा विश्वास, सर्व भावे दास झालो त्याचा, सर्व भावे दास झालो त्याचा. संताची पायी हा माझा विश्वास, सर्व भावे दास झाला त्याचा, सर्व भावे
हे तुम्हाला आधार कार्ड, पॅन कार्ड, मतदान कार्ड, रेशन कार्ड जोडायलो महाराजांनी. महाराजांचं दर्शन घेतलं आणि मंडळी चंद्रभागेच्या काठीवर आली आणि त्यानं सांगितलं, मातोश्री महाराजानं तुम्हाला तूप उष्ण सांगितलंय, पाणी भरलं चंद्रभागेचं. कीर्तन कळालं ना मंडळी? पण घागरीमध्ये काय झालं? तूप झालं. एक पंगत उठली, दोन पंक्ती उठल्या आणि पुन्हा गाडी ही उदगीर पंढरपूर येऊन पडली. पण महाराजाची एवढी ताकद होती योग्यासारखी. महाराज म्हणले, जे आणलंय ना तूप ते नेऊन टाका जिथं भरलं तिथं. माणसांच्या खांद्यावर तूप आणि चंद्रभागेच्या पाण्यात पडल्यावर ते काय झालं? पाणी. ही ताकद कुणाची सांगितली मी? कुणाची? म्हणजे तुम्ही ज्यांच्यावर निष्ठा ठेवता त्या एका वारकऱ्याची आणि कर्नाटकातल्या वाघाची ताकद आहे. लक्षात आलं ना? म्हणून मलाही म्हणले महाराज, मोतीराम महाराजांचं तुकोबारायाचाच abhang घ्या. मी म्हणलं काही हरकत नाही महाराज. आणि मी असा इचितर माणूस आहे, पाटलाला माहित आहे. कीर्तन कळालं ना? गावावर बोललो तर अर्धा तास घालतो. माझ्या जर मनात आलं, पक्षाचा जर कार्यक्रम आला पक्षावरच बोलतो. लबाड नाही होई काय? कीर्तन कळालं ना? होई काय? एकदा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण होते आणि गबरूचा नंबर लागला ओबीसीचा वाढदिवसाला. मी असा इचितर माणूस आहे, abhang हाताचाच घेतला महाराज. उभारीला हात, तळवे तळ हात टेकीत, एके केली हातोफळी, नुसतं हातावरच बोललो. हा, अशोकराव साहेब म्हणले, हे माल कुठून आणलाय? म्हणले परभणी. किती ठरलेत? म्हणले 15, 25 द्या ना. 8 दिवस मोबाईल बंद करून टाकला ना आराम झोपलो. हा, बायको म्हणली तसं का करणार? म्हणलं बस गाची कोकडे. कीर्तन कळालं ना? कळालं का? आलं लक्षात? उद्या बारामतीकडे जर गेलो न जाणो तर abhang घड्याळाचाच घेतो महाराज. घडी घडी काळ. कीर्तन कळालं ना? यदा कदाचित जर बीड मध्ये गेलो आणि सगळे भाजपचे जर कार्यकर्ते जर आले, वचन आहे का कमळापती. शिवसेनेचे जर जमले तीक्ष्ण उत्तरे हाती घेऊन बाण फिरे. पक्षावरच करतो. पण आज हा abhang जरा वार कोणता आला? रविवार आला, सूर्यवंशी. रवी म्हणजे सूर्य.
आपल्या वंश कलियुगाची सुरुवात कुठून झाली? सूर्य रामाची सूर्यवंशाची. रविवार आला आणि पुन्हा काय आला? दसरा आला. म्हणजे किती आरक्षण लागलं, किती आचारसंहिता लागली, लक्षात आलं ना सगळ्यांच्या? म्हणून आता वेळेत, आणि मी लहान माणूस आहे, मला येत काही नाही, एकही दिवस रिकामा नाही. आता आपल्या साहेबाला माहिती आहे, आमच्या कोरेकलच्या पाटील सरला, मला वाचता येत आहे, मला लिहिता येत नाही, लबाड बोलायलो नाही. पैसे घेता येते, पैसे देता येत नाही, हे लबाड नाही. कीर्तन कळालं ना, लक्षात आलं ना सगळ्यांच्या? म्हणून एवढा लहान माणूस आहे, लोक म्हणले मग इतका कसा फिरतोस? फक्त मारोतराव महाराज दस्तापूरकर, दस्तापूरकर त्यांच्या सेवेमध्ये 10 वर्ष घातले. आमच्या किशोर महाराज लाकडे महाराजांना माहित आहे, आणि पायी इथपर्यंत येऊन पोहोचलो. लक्षात आलं ना? लक्षात आलं ना सगळ्यांचा? म्हणून ते महाराज बुद्धी देतील त्या पद्धतीनं बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. म्हणून आज दसरा असल्यामुळे मी abhang दसऱ्याचाच घेतला. तुकोबारायानं दृष्टांत दिला सणाचा आणि सिद्धांत घेतला भेटीचा. कीर्तन कळालं ना? कळालं ना? दृष्टांत सणाचा आणि सिद्धांत भेटीचा. काही काही लोक म्हणतात महाराष्ट्रातल्या आणि परभणीतल्या जिल्ह्यातल्या महाराजाला व्याकरणच कळत नाही. म्हणलं काय बोलायला सकाता त्या, काय बोलायला? व्याकरणाचा झाड उभं करतो गंगिया चिपड्या. हा, एक आळंदीचा महाराज आलाय आणि मला चाखण आलाय, मला म्हणालाय तुम्हाला येद येतोय का? येद किती येत? 4 येद येते का? म्हणलं हो. म्हणला कोणचा? म्हणलं मुळी येद. नाही बरोबर आहे ना? मुळी येद येदच की, यजुर्वेद बी येदच, अथर्ववेद वेदच, आणि मुळी येद बी नाही. तुम्हाला काय राग वाटला कुचकुच करायला? कीर्तन करायला. मग दृष्टांत सणाचा आणि सिद्धांत भेटीचा. मग सणाचा दृष्टांत काय घेतला, काय नाव घेतलं? अभंगाचं पहिलं चरण.
दसरा दिवाळी तेची आमास, दसरा दिवाळी तेची आमास,
हे दसरा
दिवाळी
तेची आमासन, दसरा दिवाळी तेची आमासन.
दसरा दिवाळी तेची आमास, दसरा दिवाळी तेची आमास.
दसरा दिवाळी तेची आमास, दसरा दिवाळी तेची आमास.
सखे संत जन भेटतील, सखे संत जन भेटतील, आमुप जोडल्या पुण्याची राशी. हो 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 आमुप जोडल्या पुण्याची राशी.
सखे संत जन भेटती,
सखे संत जन भेटतील, आमुप जोडल्या
सुखाची
हो हो. सुखाची यारा.
सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा 52वा अखंड हरिनाम सप्ताह, भवानी बिजलगाव, तालुका कमालनगर, जिल्हा बिदर.